मी श्रावणी बापू चौधरी. अ, मी क्रिएटिव्ह इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी. आमच्या शाळेमध्ये आनापान शिबिराचे आयोजन केले होते. अ, या शिबिरामुळे मला खूप फायदे झाले, जसं की मन शांत झालं, तणाव कमी झाला, ध्यान केल्यामुळे मन स्थिर होते अ, आणि लक्ष केंद्रित होते. अ, जसं की सकारात्मक विचार अ, मनामध्ये निर्माण होतात. सकारात्मकता आल्यामुळे आपल्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. अ, परत आनंदी वृत्ती निर्माण होते. मनातला राग, क्रोध अ, नष्ट होतो आणि अ, मला अभ्यासामध्ये अ, जेव्हा मी अभ्यास करायला बसायचे तेव्हा माझं पाठांतर करायला थोडा वेळ लागायचा, पण आता माझं पाठांतर पटपट होतं आणि मॅथ्सचे फ प्रॉब्लेम पण मी आता पटपट सोडवते. मी आनापान आनापान हे विपश्यना करण्याआधी मला अ, भीती होती की हे विषयांचा माझा अभ्यास होईल की नाही, पाठांतर होईल की नाही, पण आता माझ्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण झाला की.
नमस्कार, मी क्रिएटिव्ह इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत आहे. माझे नाव गुरुराज संदीप माळशिकरे. आमच्या शाळेत एक दिवशी आनापान शिबिर याचे आयोजन घेतले घेतले होते. याचे मला खूप फायदे खूप फायदे झाले. याच्यामध्ये आधी मला छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप राग यायचा, पण आता मला त्या छोट्या छोट्या गोष्टींवरून अजिबात राग येत नाही. आता माझ्या अभ्यासात मन लागते. आधी माझे अभ्यासात मन लागत नव्हते, तर आता मी प्रत्येक माझा गृहपाठ अभ्यास मन लावून करतो. राग, चिंता या यांवर मला सहजा सहजासहजी नि नियंत्रण ठेवता येते.
नमस्कार, माझे नाव समृद्धी रामदास देशमाने. मी क्रिएटिव्ह इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत आहे. एके दिवशी आमच्या शाळेत विपश्यना शिबिराचा कार्यक आयोजन केले होते. त्याच्यातून मला खूप फायदे भेटले की आधी मला पाठांतर लवकर होत नव्हते, आता माझं इझिली सगळं पाठांतर होतं. मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व होतात. माझ्या मनात कुठली भीती नाही आहे आणि विपश्यना केल्यामुळे माझ्या मा माझ्या ह्याच्यात खूप फायदे झालेत. मी सगळे अभ्यास, सगळ्या विषयाचा अभ्यास इझिली सॉल्व करू शकते. सगळे मॅथ्सचे प्रॉब्लेम हे नीट सॉल्व करू शकते. त्यामुळे माझा नकारात्मक विचार माझे निघून गेलेत. आता सगळे सकारात्मक विचार माझ्या मनात आलेत. त्यामुळे मला आता कुठलाही भीती वाटत नाही आणि माझ्या मनात खूप कॉन्फिडन्स आलेला आहे.
नमस्कार, मी क्रिएटिव्ह इंटरनॅशनल स्कूल बारामतीमध्ये शिकत आहे. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझे नाव अर्णव अंबादास मेंढा आहे. आमच्या शाळेत दररोज पाच मिनिट आनापान विधी घेतला जातो. हा विधी आमच्यासाठी भरपूर फायदेदायक ठरला, म्हणून आमच्या शाळेने एक दिवशी आनापान आयोजित केले. हा ह्याचा मला खूप फायदा जाणवला आहे. यामुळे माझ्या रागावरती कंट्रोल झाला, नियंत्रण झालं. आता मी रागवत नाही छोट्या छोट्या गोष्टींवरून. माझ्या अभ्यासात लक्ष लागू लागले. मी जे वाचतो आहे ते माझ्या लक्षात राहू लागले. तर गृहपाठ ह्यांचा माझ्यावरती कुठलाच दबाव येत नाही.